नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिझर्व्ह बँकेकडून रेपो दरात 0.25 टक्क्यांची कपात, निर्णय तत्काळ लागू, सीआरआर मात्र कायम. रिझर्व्ह बँकेच्या निर्णयाचं केंद्रीय वित्तमंत्री आणि प्रमुख बँकांकडून स्वागत, शेअर बाजारात तेजी, रुपयाही सुधारला. राज्यातले ऊस, कापूस, फळबाग आणि दूध उत्पादक शेतकरी संकटात, त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं शरद पवार यांचं राज्य सरकारला आवाहन. अण्णा हजारे आणि आम आदमी पार्टीसोबत कार्यरत असलेल्या माजी पोलीस अधिकारी किरण बेदी यांचा भाजपात प्रवेश. काश्मीरात मिळवलेली शांतता कोणत्याही परिस्थितीत टिकवून ठेवावी, लष्कर प्रमुख दलबीर सिंग. जम्मू काश्मीरमध्ये 200 सशस्त्र दहशतवादी घुसखोरीच्या प्रयत्नात असल्याची लष्कराची माहिती. नात्यांमध्ये स्नेह आणि गोडवा निर्माण करण्याचा संदेश देणारा मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा. आणि भारतीय जलतरणपटू भक्ती शर्माचा विश्वविक्रम, अंटार्क्टिक महासागरात सुमारे 1.5 मैलाचं अंतर 52 मिनिटात पार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. चलन फुगवट्याचा दर अपेक्षेपेक्षा कमी झाल्याच्या पार्श्वभूमीवर विकासाला गती देण्यासाठी व्याजदरात 0.25 टक्क्यानं कपात करण्याचा निर्णय आज रिझर्व्ह बँकेनं जाहीर केला. ही कपात तत्काळ लागू झाली असून रेपो दर आता 8 टक्क्यांऐवजी 7.75% राहील असं बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत सांगितलं. परिणामी रिव्हर्स रेपो दर आता 6.75% तर बँक दर 8.75% इतका राहील. सीआरआरमध्ये मात्र कोणताही बदल करण्यात आला नसून तो 4%च राहील. नियोजित पतधोरण आढाव्याच्या 15 दिवस आधीच रिझर्व्ह बँकेनं आपलं पतधोरण आज जाहीर केलं. त्यानुसार आज ही कपात करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेनं जानेवारी 2014 पासून प्रमुख व्याजदर 8 टक्क्यांवरच कायम ठेवला होता. भाज्या, फळं, तृणधान्य आणि आंतरराष्ट्रीय बाजारातल्या भांडवली वस्तूंच्या खास करून कच्च्या तेलाच्या किमतीतली मोठी घसरण यामुळे चलन फुगवट्याचा दर अपेक्षेपेक्षा कमी राहिला. जानेवारी 2016 पर्यंत चलन फुगवट्याचा दर 6 टक्क्यांपेक्षा कमी राहील असा अंदाज त्यांनी वर्तवलाय. दरम्यान रिझर्व्ह बँकेच्या आजच्या निर्णयाचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्वागत केलंय. रिझर्व्ह बँकेचा निर्णय भारतीय अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक असून त्यामुळे गुंतवणुकीला चालना मिळेल, तसंच ग्राहकांच्या हातात अधिक पैसा खेळता राहायला मदत होईल असं जेटली यांनी म्हटलंय. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयाचा आज शेअर बाजारावरही सकारात्मक परिणाम झाला, तसंच डॉलरच्या तुलनेत रुपयाही वधारला. रिझर्व्ह बँकेच्या निर्णयाचं प्रमुख बँकांनीही स्वागत केलंय.
रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात केलेल्या कपातीचे सकारात्मक पडसाद शेअर बाजारात आज उमटले आणि आज दिवसअखेर शेअर बाजार निर्देशांकात तब्बल 728 अंकांची वाढ होऊन निर्देशांकानं 28,000ची पातळी पार केली. मे 2009 नंतर निर्देशांकानं एका दिवसात घेतलेली ही सर्वाधिक मोठी उसळी आहे. गुंतवणूकदारांनी खरेदीचा सपाटा लावल्यानं आज निर्देशांक 28,075 अंकांवर बंद झाला. शेअर बाजारातील तेजीमुळे बँकिंग, ऊर्जा, गृहबांधणी, वाहन उद्योग तसंच तेल आणि भूगर्भ वायू या क्षेत्रांचे समभाग वधारले. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही निर्देशांकानं आज 216 अंकांची उसळी घेतली आणि दिवसअखेर निर्देशांक 8,494 अंकांवर बंद झाला. भांडवली बाजारातील सकारात्मक उलाढालीचे परिणाम रुपयावरही दिसून आले आणि आज डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यात वाढ होऊन तो प्रति डॉलर 62 रुपये 6 पैसे या भावावर बंद झाला. रिझर्व्ह बँकेनं आज अचानक रेपो रेटमध्ये कपात करून गृह आणि वाहन कर्जधारकांसह अनेक क्षेत्रांना दिलासा दिला. या निर्णयाचा परिणाम शेअर बाजारात ताबडतोब दिसून आला आणि निर्देशांकानंही मोठी उसळी घेतली. विनिमय बाजारात रुपयानंही लक्षणीय सुधारणा नोंदवली. या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेच्या रेपो रेट कपातीच्या निर्णयाचं विश्लेषण अर्थतज्ज्ञ अजित रानडे यांनी दूरदर्शनकडे केलं.
आज रेपो रेट 8% 7.75% आणला आहे. हा व्याजदर कमी केल्यामुळे कदाचित गृहकर्जांचे दर पण कमी होतील आणि त्यामुळे EMI मध्ये थोडी बचत होण्याची शक्यता आहे. या बचतीतनं पण जो एक्स्ट्रा खर्चाचा म्हणजे शक्यता ग्राहकांची आहे, त्यामुळे पण अर्थव्यवस्थेला जरा पुष्टी मिळेल. आणि एक जी आपल्या पुढे अर्थव्यवस्थेपुढे जो सगळ्यात मोठा आव्हान आहे ते म्हणजे गुंतवणुकीचा दर वाढवणे, म्हणजे खाजगी क्षेत्रात आणि सार्वजनिक क्षेत्रात, पब्लिक सेक्टर आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये दोन्हीमध्ये गुंतवणूक वाढवण्याचं एक सगळ्यात मोठं आव्हान आपल्याकडे. त्याला व्याजदर कमी होण्याची पण खूप आवश्यकता होती आणि ती आज ती पहिलं पाऊल रिझर्व्ह बँकेने उचललेलं आहे. या संबंध वर्षात अशी अपेक्षा आहे की व्याजाचे दर अजून पण खाली येतील आणि जसे जसे गुंतवणुकीचे चिन्ह वाढतील तसं त्या कमी व्याजदराचा फायदा होईल. मात्र केंद्रीय सरकारने वित्तीय खर्चाकडे, वित्तीय जी तूट आहे वित्तीय खर्चाकडे थोडं जास्ती शिस्तीने बघावं आणि ती फार आवाक्याच्या बाहेर न जाता म्हणजे त्याचा व्याजांवर विपरीत परिणाम होऊ नये हे मात्र सरकारने पाहिलं पाहिजे. आणि तसं बघितलं तर दोन्ही रिझर्व्ह बँक आणि सरकार यांनी जर सहकाराने हा जर मार्ग अवलंबला, मग कमी व्याजाचा दर कमी राहून आणि महागाईचा निर्देशांक पण आवाक्यात ठेवणं हे आपल्याला शक्य आहे. यावर्षी आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती खूप खाली आल्यामुळे तो पण फायदा आपल्या ग्राहकांना होणार आहे.
प्रसारमाध्यमांच्या क्षेत्रात तांत्रिक विकास झाला असला तरी आव्हानांची संख्याही वाढलेली आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी आज सांगितलं. ते नवी दिल्लीत एका प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. या क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थांची आर्थिक यंत्रणा मजबूत नसेल तर पेड न्यूजसारखे अपप्रकार बळावतात, असंही ते म्हणाले. प्रसारमाध्यमांच्या प्रगतीकडे डोळसपणे पाहण्याची गरज जेटली यांनी यावेळी अधोरेखित केली. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन सिंह राठोड, माहिती आणि प्रसारण सचिव विमल जुल्का तसंच प्रसारभारतीचे अध्यक्ष ए सूर्यप्रकाश उपस्थित होते. राज्यात ऊस, कापूस, फळबाग आणि दूध उत्पादक शेतकरी सध्या संकटात सापडला आहे. या परिस्थितीचा गांभीर्यानं विचार करून सरकारनं शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करावी, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केलं आहे. ते आज मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकरी ऊस प्रश्नी हमीभाव मिळावा अशी मागणी करून संघर्ष करतोय, त्यांच्या या मागणीत काहीही गैर नसल्याचं पवार यावेळी म्हणाले. साखर उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकार देत असलेला हमीभाव आणि उत्पादन खर्च यातील फरक पाहता केंद्रानं साखर कारखान्यांना प्रतिटन 600 ते 700 रुपये अनुदान द्यावं, अशी मागणीही पवार यांनी यावेळी केली.
एक्सपोर्ट अनुदान लवकरात लवकर सुरू करावं. हे करत असताना उत्पादन खर्च, शेतकऱ्याला केंद्र सरकारने ठरवलेली किंमत याच्यामधला जो फरक आहे तेवढी रक्कम ही निर्यातीच्यासाठी द्यावी. याचा अर्थ सगळी साखर निर्यात होईल असा मी दावा करत नाही, याशिवाय साखर शिल्लक राहील आणि मग त्याच्यात जे नुकसान आहे ते नुकसान भरून काढण्याच्यासाठी साधारणतः 600 ते 700 रुपये टनाच्यासाठी केंद्र सरकारने या ऊस उत्पादकांना अनुदान द्यावं आणि या संकटातून त्यांना बाहेर काढावं.
राज्यात अजूनही 5 लाख टनापेक्षा जास्त ऊसाचं गाळप होणं बाकी आहे. हे गाळप लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल याकडे लक्ष देण्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं. सध्या खंडित असलेलं साखरेच्या निर्यातीवरील अनुदान लवकरात लवकर सुरू करावं, असंही ते म्हणाले. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता मुस्लिम समाज शिक्षण आणि प्रगतीच्या मुख्य प्रवाहापासून दूर राहिला आणि त्यादृष्टीनं मुस्लिम समाजाला आरक्षणापासून वगळणं अन्यायकारक असल्याचंही पवार यावेळी म्हणाले.
औद्योगिक वापराकरता अकृषिक परवानगी घेतल्यानंतर त्या जमिनीवर 5 वर्षाच्या आत उद्योग उभा करणं आवश्यक राहील. जमिनीचा गैरवापर होणार नाही यासाठी नियोजन करावं, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिले आहेत. मेक इन महाराष्ट्र संदर्भात सह्याद्री अतिथीगृहात आज एक बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मेक इन महाराष्ट्रासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली असून या समितीमार्फत राज्यात 10 मोठ्या उद्योगांना परवानगी देण्यात आली असून यामध्ये 4285 रोजगार निर्माण होणार आहेत. तसंच येत्या काळात 8456 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून 12 मोठे उद्योग उभे राहणार असून या माध्यमातून 11,800 रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच उद्योग उभारणीसाठी यापूर्वी सुमारे 75 परवानग्या घ्याव्या लागत होत्या. मेक इन महाराष्ट्रमुळे ही संख्या 25 वर आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, असंही ते यावेळी म्हणाले. रेल्वे गाड्यांमध्ये घडणाऱ्या गुन्ह्यांप्रकरणी विविध राज्यांमध्ये गुन्हा दाखल करण्याच्या हद्दीवरून संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी तसंच या गुन्ह्यांबाबत ऑनलाईन प्रथम माहिती अहवाल दाखल करण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. नवी दिल्लीत रेल्वे सुरक्षेसंदर्भातल्या राष्ट्रीय चर्चासत्रात गृहमंत्री बोलत होते. देशात रेल्वेचं विशाल जाळं असल्यानं नक्षलवादी रेल्वेला सहज लक्ष्य करू शकतात, त्यामुळे रेल्वे सुरक्षा मजबूत करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. रेल्वे प्रवाशांची सुरक्षा ही रेल्वे मंत्रालयाची प्राथमिकता असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी यावेळी स्पष्ट केलं. रेल्वेतील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी रेल्वे गाड्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची योजनाही तयार केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात सहभागी झालेल्या भारतीय पोलीस सेवेतील माजी ज्येष्ठ पोलीस अधिकारी किरण बेदी यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. पक्षाध्यक्ष अमित शहा, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या उपस्थितीत बेदी यांनी पक्षात प्रवेश केला. बेदी दिल्ली विधानसभा निवडणुकीला उभ्या राहणार आहेत असं शहा यांनी यावेळी सांगितलं. बेदी यांच्यामुळे पक्ष मजबूत होईल असं ते म्हणाले.
किरण जी के भारतीय जनता पार्टी में आते ही दिल्ली भारतीय जनता पार्टी यूनिट को बहुत बड़ी मजबूती मिलेगी। दिल्ली के चुनाव में जनता की जो अपेक्षा है उसको इसकी परिपूर्ति के लिए हमें एक अच्छा साथीदार मिलेगा और आने वाले दिनों में दिल्ली का चुनावी जंग और उसके बाद में दिल्ली की नई बनी हुई सरकार, दोनों जनता की अपेक्षा पर ठीक से खरे उतरे, इसके लिए किरण जी का रचनात्मक योगदान भारतीय जनता पार्टी को बहुत काम आएगा।
किरण बेदी यांनीही पक्षात प्रवेश दिल्याबद्दल पक्ष नेतृत्वाचे आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे आपण प्रभावित झालो असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज मैं यहाँ हूं उनकी इंस्पिरेशनल लीडरशिप की वजह से. साथियों, ये उनकी इंस्पिरेशनल लीडरशिप बहुत सारे भारतीयों को बदल रहा है.
अनुभवी आणि प्रामाणिक व्यक्तींना पक्षात सामावून घेण्याची भाजपाची परंपरा असल्याचं केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या अनेक भागात अजूनही वीज पोचलेली नाही, तर दुसरीकडे पारेषण आणि वितरण यातील उणीवांमुळे विद्युत कंपन्यांना तोटा सहन करावा लागत आहे, असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. ऊर्जा क्षेत्राच्या पुनरुज्जीवनाच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी सरकार वचनबद्ध असून यासंदर्भात काम सुरू झालं असल्याचंही गोयल यावेळी म्हणाले. ऊर्जा निर्मिती प्रकल्पांना होणाऱ्या कोळसा पुरवठ्यात वाढ झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे या प्रकल्पांची कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढली असून राज्यातल्या वीज पुरवठ्यातही वाढ झाली असल्याचं गोयल यांनी यावेळी सांगितलं. आरोग्य सुविधा क्षेत्र अधिक परिणामकारक करण्यासाठी शैक्षणिक संशोधनावर अधिक भर देण्याची गरज असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलं आहे. सर्वांना सहज उपलब्ध होईल आणि परवडेल अशी आरोग्य सुविधा मिळायला हवी, असे नड्डा म्हणाले. मुंबईत आयोजित H3C अर्थात हेल्थ करिअर अँड कॉमर्स या परिषदेत ते आज बोलत होते. देशात आरोग्य क्षेत्रातील अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत माहिती तंत्रज्ञान क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावू शकतं, असंही नड्डा यावेळी म्हणाले. आरोग्य सुविधा उपलब्ध करून देताना गुणवत्ता आणि संख्या यांचा समतोल राखणं आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. नवीन 6 एम्स संस्था सुरू करण्याबाबत प्रत्येक संस्थेसंदर्भात स्वतंत्र बैठक घेऊन समस्यांबाबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याचंही नड्डा यावेळी म्हणाले. दहशतवादग्रस्त जम्मू काश्मीरमध्ये प्रयासानं मिळवलेली शांतता कोणत्याही परिस्थितीत टिकवून ठेवण्याची गरज लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग यांनी अधोरेखित केली आहे. 67व्या लष्कर दिनानिमित्त जवानांना संबोधित करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. चीनबरोबरच्या सीमा प्रश्नाबाबत बोलताना जनरल सिंग म्हणाले की दोन्ही देशादरम्यान संबंध सुधारले असल्यानं एकमेकांवरील विश्वासात वाढ झाली आहे. ईशान्य भारतातील परिस्थिती शांततापूर्ण आणि नियंत्रणात असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी लष्करानं सिद्ध राहण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. लष्करात समान हुद्दा, समान निवृत्ती वेतन लवकरच लागू केलं जाईल, असा विश्वास दलवीर सिंग यांनी यावेळी व्यक्त केला. लष्कर दिनानिमित्त आयोजित शानदार संचलनाची सलामी लष्कर प्रमुखांनी यावेळी स्वीकारली. सर्व महिला अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या तुकडीनं प्रथमच या संचलनाचं नेतृत्व केलं होतं.
धुळ्यात आज लष्कर दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी या माजी सैनिकांना शाल, सन्मानपत्र आणि तिळगुळ देऊन त्यांचा सत्कार केला. देशाच्या संरक्षणासाठी तळ हातावर शिर घेऊन लढणाऱ्या या सैनिकांचा आपल्याला अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार महाजन यांनी यावेळी काढले. जम्मू काश्मीरमधल्या शोपिया जिल्ह्यातल्या गदर जंगलात सुरक्षा दलांनी आज 5 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आहे. दहशतवाद्यांबद्दल माहिती मिळाल्यानं लष्कराच्या 44 राष्ट्रीय रायफल्स आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या तुकड्यांनी पोलिसांसोबत शोध मोहीम हाती घेतली. या मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात 5 दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याचं पोलीस प्रवक्त्यांनी सांगितलं. चकमक घडलेल्या ठिकाणापासून 3 AK rifles, 1 SLR rifle आणि 1 पिस्तूल ताब्यात घेण्यात आलंय. दहशतवाद्यांचा शोध देण्याची मोहीम अद्याप सुरू आहे. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपारच्या 36 ठिकाणाहून 200 सशस्त्र दहशतवादी जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरीच्या प्रयत्नात असल्याचं लष्करानं म्हटलं आहे. सीमेपार दहशतवाद्यांचं जाळं सक्रियच आहे. दहशतवादी संघटनांना पाकिस्तानी सेना आणि ISIचा पाठिंबा मिळत आहे, असं लेफ्टनंट जनरल KH Singh यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या आगामी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटना जम्मू काश्मीरमधल्या शाळा, धार्मिक स्थळं, नागरी वस्त्या यांना लक्ष्य करण्याची शक्यता असल्याचं सिंग यावेळी म्हणाले. मोठ्या प्रमाणावरील सौर ऊर्जा आणि स्वच्छ हवा यांचं भारताला वरदान लाभलं असून जनतेच्या भल्यासाठी या अक्षय ऊर्जेचा आपण वापर करायला हवा, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत महासूर्यकुंभ विद्यार्थ्यांसाठी सौर ऊर्जा स्वयंपाक महोत्सव या कार्यक्रमाचं उद्घाटन करताना बोलत होते. या महोत्सवात सौर ऊर्जेचा सुयोग्य वापर करून दाखवल्याबद्दल राज्यपालांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. केंद्रीय ऊर्जा कोळसा मंत्री पियुष गोयल, आमदार आशिष शेलार, केशवसृष्टीच्या अध्यक्ष डॉ अलका मांडके यावेळी उपस्थित होत्या. Keshavsrushti, Vandre Hindu association, Spandan arts आणि रोटरी ई क्लब यांनी या महोत्सवाचं आयोजन केलं होतं. शेतमालाच्या खरेदी विक्री व्यवहारात सुसूत्रता निर्माण करून व्यापारी, आडते, माथाडी इत्यादी घटकांना न्याय देण्यासाठी आणि त्यांची बाजू समजावून घेऊन योग्य निर्णय घेता यावा यासाठी संबंधित प्रतिनिधींची समिती स्थापन करण्यात येईल, अशी माहिती सहकार आणि पणन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज दिली. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमालाच्या खरेदी विक्री व्यवहारातील घटकांच्या प्रतिनिधींची साखर भवनमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी पाटील यांनी हे स्पष्ट केलं. ज्या सदस्यांना आपली मतं द्यायची असतील त्यांनी ती लेखी स्वरूपात द्यावी, असंही पाटील यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळून शेतमाल विक्री व्यवहारातील साखळ्या कमी झाल्या पाहिजेत, असं मत यावेळी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं.
ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत सुवर्णपदक पटकवायचं असेल तर कुस्ती संघटनांनी मातीवरच्या कुस्त्या बंद करून मॅटवरच्या कुस्त्यांना प्राधान्य द्यावं, असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज कराड इथे व्यक्त केलं. कुस्तीला जागतिक कीर्ती मिळवून देणारे कुस्तीगीर खाशाबा जाधव यांची आज 90वी जयंती आहे. त्यानिमित्त सातारा जिल्ह्यातल्या कराड इथे स्मृतिस्तंभ उभारण्यात आला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात चव्हाण बोलत होते. 1952मध्ये हेलसिंकी इथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला कुस्तीतलं पहिलं कांस्य पदक खाशाबा जाधव यांनी मिळवून दिलं होतं. क्रीडा क्षेत्रात आणि विशेषतः कुस्तीमध्ये भारताचं नाव जगाच्या नकाशावर कोरणाऱ्या खाशाबा जाधवांना विनम्र अभिवादन. देहदानाविषयी आजही जनतेमध्ये भ्रामक कल्पना आणि अनेक गैरसमजुती आहेत. या गैरसमजुती दूर करून देहदानाचं महत्त्व जनसामान्यांना पटवून देण्यासाठी आणि देहदान करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना प्रवृत्त करण्यासाठी नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात देहदान जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन काल करण्यात आलं होतं. देहदान करून गरीब आणि गरजू लोकांना नवं आयुष्य देण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केलं.
की देहदान इकडे तिकडे वाया जाण्यापेक्षा मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचा असं त्यांचा उद्देश होता. तर त्या दृष्टीने आज हा कार्यक्रम आमच्या इथे आयोजित झाला होता. आता वैद्यकीय महाविद्यालय ॲक्च्युली काय करते, तर जसं आता देहदान करतात, त्याचं कोणी नाही आहे म्हणून तो देहदान करतो, त्यांच्याकडे आणायलाही पैसे नाही आहेत. तर एक पैशाचा प्रश्न होता, ते म्हणत होते 500 रुपये लागेल, 300 रुपये लागेल. तर आम्ही संस्थेतून त्यांना 1000 रुपये देणार आता. ज्याला कोणाला असं देह प्राप्त झाला आहे तर तो हे 1000 रुपये घेऊन ते ट्रान्सपोर्ट ते त्याचे खर्च करून ते इथे देऊ शकेल.
बदलतं हवामान आणि घटती भूजल पातळी या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रशुद्ध शेतीसाठीचं मार्गदर्शन करण्यासाठी सोलापूर इथे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन काल जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांच्या हस्ते झालं. 26 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनात आधुनिक तंत्रज्ञान आणि पाणी बचतीसाठी विविध संशोधित प्रकल्प मांडण्यात आले आहेत. ठिबक सिंचन, सौर ऊर्जा, आधुनिक यंत्र, सेंद्रिय खत, बँकांमार्फत कर्ज तसंच संशोधित अवजारं याची माहिती देणारे 100 स्टॉल्सही इथे उभारण्यात आले आहेत. सूर्यफुले हाती ठेवणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला, आता सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे असं म्हणत साहित्याच्या माध्यमातून उपेक्षित समाज घटकांची व्यथा, दुःख, घुसमट आणि वेदनांना वाचा फोडणारे कवी, लेखक आणि दलित चळवळीतले नेते नामदेव ढसाळ यांचा आज पहिला स्मृतिदिन आहे. नामदेव ढसाळांनी आपल्या लेखनातून मराठी साहित्यात एक नवीन परिवर्तनकारी बदल घडवून आणला. मराठी कवितेच्या परंपरेत मोलाची भर घालणाऱ्या आणि भाषिकदृष्ट्या प्रमाण मराठी भाषेपेक्षा वेगळी भाषा, शब्दांचा प्रयोग करून मराठी भाषेला समृद्ध करणाऱ्या मोजक्या साहित्यिकांपैकी ते एक होते.
आंबेडकरी चळवळीशी, विशेषतः परिवर्तनकारी दलित चळवळीशी त्यांची बांधिलकी होती. महाराष्ट्राबरोबरच देशाच्या राजकारणाला हादरा देणाऱ्या दलित पॅन्थर या आक्रमक संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. दलित पॅन्थरच्या रूपात उपेक्षित दलितांच्या चळवळीला एक आक्रमक चेहरा मिळाला. गोलपिठा, खेळ, मी मारले सूर्याच्या रथाचे घोडे सात, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले यासारखे त्यांचे कविता संग्रह विशेष गाजले होते. साहित्य क्षेत्रातल्या त्यांच्या योगदानाबाबत पद्मश्री पुरस्कारानंही त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. सामाजिक, राजकीय तसंच साहित्य क्षेत्रात क्रांतिकारी कामगिरी करणाऱ्या नामदेव ढसाळ यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आज मकर संक्रांत, सूर्याच्या संक्रमणाचा पर्यायानं सृजनाचा दिवस. सूर्याचं मकर राशीत आज होणारं संक्रमण उबदार वातावरणाची दवंडी देतं. वातावरणातला हा बदल माणसा माणसांमधल्या संबंधांमध्ये व्हावा, गेल्या वर्षामध्ये आलेली कटुता संपून नात्यांमध्ये गोडवा निर्माण व्हावा, हाच या सणामागचा उद्देश असतो. एकमेकाला तिळगुळ देऊन स्नेह आणि गोडवा वृद्धिंगत करण्याचं आवाहन आज आबालवृद्ध परस्परांना करत असतात. बच्चे कंपनी आज पतंग उडवण्याचा आनंद मनमुराद लुटताना पाहायला मिळते, तर महिला वर्गाची हळदी कुंकवाची आणि एकमेकींना वाणं देऊन मैत्री वृद्धिंगत करण्याची लगबग आजपासून सुरू होते. पतंगबाजीलाही आजच्या दिवशी महत्त्व आहे. नागपूरमध्ये आज पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. अवघ्या 1 अंश सेल्सिअस इतक्या कडाक्यात अंटार्क्टिक महासागरात 1.4 मैलाचं अंतर केवळ 52 मिनिटात पार करून भारतीय जलतरणपटू भक्ती शर्मा हिनं विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. 24 वर्षीय भक्तीनं ब्रिटिश जलतरणपटू लुईस पुग आणि अमेरिकी जलतरणपटू लिन कॉकस यांचा विक्रम मोडलाय. असा विश्वविक्रम प्रस्थापित करणारी ती जगातली सर्वात तरुण जलतरणपटू आणि पहिली आशियाई महिला ठरली आहे. भक्ती जगातल्या सर्व पाचही महासागरात पोहली असून तिला तेन्सिंग नोर्गे राष्ट्रीय शौर्य पुरस्कारही मिळाला आहे. हवामान. राज्यात येत्या 36 तासात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी थंडीची लाट राहण्याची शक्यताही हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 30, किमान 14, नागपूर 28 आणि 7, पुणे 29 आणि 9, औरंगाबाद 27 आणि 11, नाशिक 28 आणि 8, कोल्हापूर 28 आणि 14, रत्नागिरी 32 आणि 15, सोलापूर 30 आणि 13 आणि अमरावती 28 आणि 13. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेकडून रेपो दरात 0.25 टक्क्यांची कपात, निर्णय तत्काळ लागू, CRR मात्र कायम.
रिझर्व्ह बँकेच्या निर्णयाचं केंद्रीय वित्तमंत्री आणि प्रमुख बँकांकडून स्वागत. शेअर बाजारात तेजी, रुपयाही सुधारला. राज्यातले ऊस, कापूस, फळबाग आणि दूध उत्पादक शेतकरी संकटात, त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं शरद पवार यांचं राज्य सरकारला आवाहन. अण्णा हजारे आणि आम आदमी पार्टीसोबत कार्यरत असलेल्या माजी पोलीस अधिकारी किरण बेदी यांचा भाजपात प्रवेश. काश्मीरात मिळवलेली शांतता कोणत्याही परिस्थितीत टिकवून ठेवावी, लष्कर प्रमुख दलबीर सिंग. जम्मू काश्मीरमध्ये 200 सशस्त्र दहशतवादी घुसखोरीच्या प्रयत्नात असल्याची लष्कराची माहिती. नात्यांमध्ये स्नेह आणि गोडवा निर्माण करण्याचा संदेश देणारा मकर संक्रांतीचा सण उत्साहात साजरा. आणि भारतीय जलतरणपटू भक्ती शर्माचा विश्वविक्रम, अंटार्क्टिक महासागरात सुमारे 1.5 मैलाचं अंतर 52 मिनिटात पार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विद्यापीठ अनुदान आयोगानं देशातल्या सर्व राज्यांमध्ये निवडीवर आधारित श्रेणी पद्धत लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रणालीचं स्वरूप आणि शिक्षण प्रक्रियेवर होणारा संभाव्य परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ श्याम सोनार यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये बोलावलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.